हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एकदम झटपट बनणारा पराठा पाहणार आहोत, अगदी घरच्या साहित्यांमध्ये Jumbo paratha चीज वापरून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी यम्मी असा म्हणू शकतो आपण हा पराठा होतो आणि एका पराठ्यामध्येच असं पोट भरलं जातं. असा हा Jumbo paratha कसा बनवायचा याला सुरुवात करूयात. आता पराठा बनवण्यासाठी या ठिकाणी मी रेग्युलर चपातीसाठी जी कणिक घेतो तीच घेतलेली आहे आणि त्याचा एक गोळा बनवून घेतला. रेग्युलर जर तुम्ही दोन ते तीन चपातीला जितकं पीठ घेता तेवढं पीठ आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. आता मस्त हा थोडासा पुरीच्या साईजचा लाटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना यावर तुम्ही तेल किंवा तूप, ज्या पद्धतीने तुम्ही जर चपातीला तेल तूप लावता तशा पद्धतीने तेल तूप लावून घेऊ शकता. नसेल लावायचं तरी देखील काहीच हरकत नाही, लावू देखील शकता. त्यानंतर ना एक नमकीन शेव येते किंवा भुजिया, आलू भुजिया शेव असते, ही शेव घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही शेव या ठिकाणी घेऊ शकता, बारीक शेव. त्याचबरोबर या ठिकाणी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. हवं असेल तर बारीक चिरलेली हिरवी मिरची देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. जर लहान मुलांसाठी बनवत नसाल तर तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची बारीक चिरून देखील वापरू शकता. आता मी या ठिकाणी थोडासा कांदा लसूण मसाला टाकून घेणार आहे आणि त्याचबरोबर थोडासा चाट मसाला. चाट मसाल्याबरोबर थोडीशी आमचूर पावडर देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, जेणेकरून याची टेस्ट अजून खूप छान लागेल. कारण या ठिकाणी मी भुजिया शेव देखील वापरलेली आहे, त्यामुळे आमचूर पावडर आणि चाट मसाला दोन्ही देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता माझ्याकडे चीज नव्हतं, म्हणजे क्यूब साईजमधला, म्हणून मी चीजची स्लाइस ठेवलेली आहे. जर तुमच्याकडे क्यूब असेल तर किसून त्यामध्ये तुम्ही चीज वापरू शकता. याचबरोबर बारीक चिरलेली ढोबळी मिरची देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मस्त ज्याप्रमाणे आपण स्टफिंग भरतो पराठ्यासाठी किंवा पुरणपोळी बनवताना त्याच पद्धतीने याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता गव्हाचं सुक्कं पीठ वरनं आणि खालच्या साईडने भुरभुरून आता आपल्याला हा पराठा खूप पातळ नाही आणि खूप जाड देखील नाही अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. एकदम मस्त बनून तयार होतो आणि भुजिया वापरलेली आहे म्हणजे शेव वापरलेली आहे, चीज वापरलेलं आहे, त्यामुळे सर्वांनाच हा खायला नक्कीच आवडेल. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. टिफिनसाठी असू द्या किंवा आता सुट्ट्या लागलेल्या आहेत त्यामुळे नाश्त्यासाठी असू द्या, तुम्ही नक्कीच हा पराठा बनवू शकता. खूप छान आहे, पटकन होतो. जेव्हा केव्हा भाजीला काय बनवावं टेन्शन येतं त्यावेळेस अशा पद्धतीने डायरेक्टली तुम्ही पराठा बनवू शकता, जो की तुम्ही दह्याबरोबर देखील खाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला भाजीचं देखील टेन्शन राहणार नाही की भाजी काय बनवायची. आणि आता हा पराठा पहिल्यांदा मी हाय फ्लेमवर एक साईड भाजून घेते. त्या साईडला तूप लावून घेणार आहे. तुम्ही तेल तूप आवडीनुसार काहीही वापरू शकता, पण तुपातला पराठा हा अगदी बेस्ट असाच लागतो, त्यामुळे मी या ठिकाणी तूप लावून घेतलं. पलटी करून घेते आणि दुसरी बाजू देखील छान मी भाजून घेणार आहे. आता आपण हा Jumbo paratha बा केलेला आहे किंवा पराठ्यासाठी जास्त कणिक घेतलेली होती, त्यामुळे काय होतं की कणिक व्यवस्थित भाजली जावी, म्हणजे तो पराठा व्यवस्थित भाजला जावा. त्यामुळे आता तूप लावल्याच्या नंतर न दोन्ही साईडला एकदम लो फ्लेमवर मी चमचा किंवा ते उलाटण्याच्या साहाय्याने हलकं प्रेस करत करत मी हा पराठा खरपूस असा भाजून घेणार आहे. मस्त असा प्रेस करत करत या तुपामध्ये हा पराठा खरपूस भाजून घेतला तर अगदी खायला अप्रतिम असा लागतो. तुम्हाला चटणी, सॉस किंवा दह्याची देखील गरज पडत नाही. खूप छान असा हा पराठा बनवून तयार होतो आणि Jumbo paratha आहे त्यामुळे एका पराठ्यामध्येच पोट फुल असं होऊन जातं. तुम्हाला दुसरी पराठा खायची देखील गरज पडत नाही. आणि तुम्ही पाहू शकता मस्त खरपूस असा मी भाजून घेतलेला आहे दोन्ही साईडनी. खूप छान हा पराठा बनवून तयार झालेला आहे. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर एकदा ट्राय करून पहा. ट्राय केल्याच्या नंतर ना कमेंटमध्ये कळवायला विसरू नका की तुम्हाला हा पराठा कसा वाटला. याआधी देखील मी पराठ्याचे बरेच प्रकार तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. काही रेसिपींची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देईल किंवा ब्लॉगची लिंक देईल, ते ब्लॉग देखील तुम्ही नक्कीच पहा, तुम्हाला नक्की पाहायला आवडतील. आणि अशा प्रकारे आपला हा पराठा बनवून तयार झालेला आहे. गरमागरम पराठा दह्याबरोबर खूप छान असा लागतो.